मित्रो नमस्कार. तुम्ही पाहताय aakar digi9 आणि मी आहे prabhakar suryavanshi. आज ayodhyeतल्या एका गडीत जिथे राम जानकी मंदिर आहे त्या थोड्याशा भग्न जीर्ण अशा मंदिरात बसलो आहे आणि तिथेच मला माझे एक संघ स्वयंसेवक मित्र, कारसेवक मित्र गवसले, santosh bore. यांच्याबद्दल काय सांगायचं तर मुळात हे कारसेवक आहेत, संघ स्वयंसेवक आहेत, हा एक भाग झाला. पण ज्यांनी हे मंदिर निर्माण होण्यासाठी जी सुरुवातीची मूलभूत जी योजना होती ती कार्यान्वित करण्यात हातभार लावला, म्हणजे तो जो कलंकित ढाचा होता तो पाडण्यासाठी karseva करणाऱ्या असंख्य अनाम कारसेवकांपैकी एक असे हे आमचे santosh bore. त्यांच्यावर आज ह्या मंदिराचं निर्माण होत असताना एक मोठी जबाबदारी येऊन पडली आणि ती जबाबदारी ते अगदी हिरिरीनं सांभाळत आहेत आणि त्याच अनुषंगाने माझी त्यांच्याशी भेट झाली. ते या प्रोजेक्टचे एन्व्हायरमेंट सेफ्टी हेड आहेत आणि L&Tच्या अंतर्गत हे सगळं काम चालू असताना ते त्यांची जबाबदारी सांभाळत आहेत. आज मी त्यांच्याशी गप्पा मारताना त्यांनी केलेल्या कारसेवेचा जो अनुभव आहे त्याबद्दल बोलणार आहे आणि सध्या जे कार्य चालू आहे मंदिर निर्माणाचं तेही कसं चालू आहे, त्यात किती वेगाने प्रगती होते त्याबद्दलही जाणून घेणार आहे. तर स्वागत करतो संतोषजी तुमचं.
नमस्कार, जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम. आणि एक गिरगावकर म्हणून आपली अशी ही एक जवळीक आहेच म्हणा.
हो,
गिरगावकर स्वयंसेवक जेव्हा दोघे बसतात कट्ट्यावर किंवा कुठेही, तेव्हा त्या गप्पा ज्या असतात त्या औपचारिक राहत नाहीत.
बरोबर.
तुम्ही ज्या वेळेला karseva करायला आलात, म्हणजे तुम्ही मला वाटतं ayodhyeत बऱ्याचदा आला असाल, म्हणजे निव्वळ कारसेवेसाठी येऊन आपलं काम करून गेलात असं नाही.
असं नाही.
आणि आज पुन्हा अशी संधी आली आहे की तुम्हाला कारसेवेनंतरची जी पूर्णत्वाची सेवा आहे तीही तुम्हाला करण्याचं भाग्य लाभलं आहे. मला त्या कारसेवेबद्दल जाणून घ्यायचं आहे सगळ्यात आधी.
मग ज्यावेळेला कारसेवेचं आवाहन करण्यात आलं त्याला मी विद्यार्थी परिषदेमध्ये होतो आणि मी भवन्स कॉलेजला होतो त्यावेळेला. तर सर्व भवन्स कॉलेज पराग वेदक, कमलाकर दळवी हे सगळेजण निघाले. मग त्यावेळेला मी माझ्या घरी सांगितलं की मी माझ्या घरी माझे वडील पोलीसमध्ये होते आणि त्याला घरच्यांचा विरोध होता या गोष्टीला, तिकडे जाणं मला विरोध करत होते. मग त्याला मी सांगितलं मी एका मित्राच्या लग्नाला जातो आहे म्हणून हे सांगून मी घरातून निघालो मी. आणि घरच्या आईलाही ते वाटलं की मी तिथेच जातो आहे म्हणून त्यांनी मला विचारलं नाही. मग मी तिथून निघालो आणि इकडे कारसेवेला आलो. तर ज्यावेळेला आम्ही ayodhyeमध्ये जेव्हा आलो आम्ही, त्याला ayodhyaचे सर्व रस्ते बंद केलेले होते. मुलायम सरकार होतं, ayodhyaचे संपूर्ण रस्ते बंद होते. तरी आम्ही कसं तरी मत प्रयासाने आम्ही सगळेजण ayodhyaमध्ये आलो. आल्यानंतर या ठिकाणी एवढी गर्दी होती. आम्ही असं ठरलेलं त्यावेळेला की शरयूवरून लोकं थोडी माती घेणार आणि ती माती जन्मभूमीवरती हे करणार आणि त्याचं ती karseva झाली म्हणून. आणि ते एक प्रतिकात्मक आंदोलन होतं की सरकारला जाग आणावी म्हणून. त्याला परिस्थितीमुळे तो तरुण होतो, त्याला भरपूर जोश होता आणि आम्ही परिस्थितीत सगळे कार्यकर्ते आम्ही एकमेक गाणं गवळतो, आम्ही सगळे होतो. पण ह्या ठिकाणी पोलिसांचा एवढा बंदोबस्त होता की त्याच्यानंतर भरपूर काय इकडे धावपळ सुरू झाली आणि त्या म्हणजे आम्हाला जे करायचे होते karseva ती पोलिसांनी त्यावेळेला होऊन दिली नव्हती. आणि पोलिसांनी लाठीमार केला, अनेक ठिकाणी बंदुका म्हणजे गोळीबारही झाला, इकडे असे काही भरपूर काही प्रकार घडले. त्यामुळे त्याच्यानंतर कसं आलं की येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या बिड्या बंद होत्या आणि आम्ही सगळे मित्र एकमेकांपासून आम्ही विभक्त झालो. karseva झाली. कारसेवेच्या नंतर असंच घरी माहिती पडली, का येत नाही मी, का येत नाही मी, का येत नाही घरी, लग्न झालं तरी 15 दिवस झालं तरी मी का येत नाही. म्हणून घरच्यांची फार एकदम धावपळ होती. आणि त्यांना जेव्हा समजलं, त्यांना असंच बाहेरून कळलं की मी कारसेवेला गेलो आहे, त्याला माझे घरचे आई वडील आणि माझा भाऊ एकदम आणि बहीण माझी दोन्ही एकदम चिंतित पडल्या की हा येत का नाही, येत का नाही, येत का नाही. ज्या वेळेला मी 15 दिवसानंतर मी जेव्हा आलो तर माझ्या हातात माझी बॅग नव्हती, पायात चप्पलही नव्हते आणि कपडे माझे एकदम खराब झाले होते. आणि मी एकदम आणि संपूर्ण माझा चेहरा संपूर्णपणे काळवंडलेला होता. कारण आम्ही कसं तर मी गोरखपूरवरून मुंबईला विदाऊट तिकीट आम्ही पोचलो त्या मुंबईला कसं तरी करून पोचलो मी. चला मी घरी गेलो, त्यावेळेला माझी अवस्था बघून माझ्या आईने पहिलं मला ना काही नाही, पहिलं मला आंघोळ घातली, मला खायला प्यायला दिलं, त्याच्यानंतर मला यथेच्छ मला मारलं की म्हटलं तू का गेला. आणि भाऊ पण माझ्या त्यावेळेला पोलीसमध्ये होता आणि त्यांनीही मला सांगितलं की तू जे केलंस ते फार अयोग्य केलं आहे. आणि आम्ही जिथे राहतो MRLला राहायचो, तर त्याच्या आजूबाजूला संपूर्ण मुस्लिम वस्ती होती. तर माझ्या आईला एक भीती होती की कुणाला कळलं तर काय होईल.
कोणाला कळलं तर
पण त्यावेळेला एवढे फेमस झालो नाही. पण मी फेमस कधी झालो, 92ला. 92ला मी जस्ट नोकरी लागलो होतो आणि मी तारापूरला आर्मर पॉलिमर ह्या ठिकाणी कंपनीमध्ये कामाला होतो मी. आणि असंच मी घरी सांगितलं की मी जातो आहे म्हणून, लग्नाला जातो आहे म्हणून. त्याला मी नोकरी करत असल्यामुळे काय आई जास्त विचारलं नाही. आणि तिच्या आईच्या मनात तेही नव्हतं की बाबा मागच्या वेळेला झालेलं आता ह्याला असं करणार नाही, ह्याला प्रसाद आम्ही दिलेला आहे. तर जेव्हा 92ला मी karseva इकडे आलो होतो त्यावेळेला या ठिकाणी म्हणजे जोश हा जबरदस्त जोश होता. आणि त्याला बाळासाहेबांनी पण संपूर्णपणे मुंबई दुमदुमली होती आणि संपूर्णपणे त्यांच्या भाषणाने संपूर्ण हिंदू समाज हे झाला होता. तर त्याच्या आधीच मुंबईमध्ये बुवा दांगट चौकाचं फोर्टमध्ये अनावरण होतं. त्यावेळेला बाळासाहेबांनी आपला संपूर्ण पाठिंबा कारसेवेला दिला होता. त्याला आम्ही फोर्टमधले आम्ही काही मित्र आम्ही निघालो होतो, ABPच्या माध्यमातून, संघाच्या माध्यमातून आम्ही निघालो होतो. आणि आमच्याबरोबर भरपूर शिवसेनेचे लोकही भरपूर होते. त्याला आमच्याबरोबर एक चंद्रकांत चौधरी हे मांडवी कोळीवाडा इकडचे संघाचे स्वयंसेवक होते, ते आमच्याबरोबर होते. आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर या ठिकाणी एवढी धावपळ होती त्यावेळेला, त्याही वेळेला की मला फक्त रामलल्लाचं दर्शन घ्यायचं होतं. आणि त्यावेळेला आम्ही ठरवलेलं की मागच्या वेळेला गडबड झाली होती, तर ह्यावेळेला आपण जवळ जवळ जाऊन उभं राहायचं. म्हणून आम्ही एक आदल्या दिवशी रात्रीच आम्ही 6 तारखेच्या आधी 5 तारखेला रात्री आम्ही इथे येऊन झोपलो होतो आम्ही. आणि कडाक्याची थंडी होती, कडाक्याची थंडी होती आणि आम्हाला इकडचं वातावरण माहिती असल्यामुळे त्यामुळे आम्ही ठरवलेलं एक शूज घालून आलेलो. म्हटलं मागच्या वेळेला चप्पल गेलेली, यायला जाता कामा नये. आणि माझी बॅग मी एका ठिकाणी सुरक्षित ठेवून दिलेली की जातानाही बॅग घेऊन जाता येईल मला. तर मी त्या तयारीत मी आलो होतो. आणि त्याच्यानंतरही मी जेव्हा घरी गेलो, हे सर्व झालं, त्याला मुंबईमध्ये दंगल भडकलेली होती, दंगल भडकली होती. तर जेव्हा मी घरी आलो तर माझ्या आईने सर्वात पहिले केलं की मला बहिणीकडे तारापूरला ठेवलं. त्याला मी आर्मी पॉलिमरमध्ये त्याला कामाला होतो. मी तारापूरमध्ये मला ठेवलं आईने आणि मला बोललं इकडे येऊ नकोस, कारण आणि 6 महिने मला घरी येऊन दिलं नव्हतं. कारण का जर लोकांना माहिती पडलं की मी कारसेवेला गेलो होतो आणि का आम्ही आमच्या बाजूला मुसाफिरखाना आहे, साबू सिद्दीक आहे, हां, आणि समोरच सिमेंट आपलं हे सिद्धार्थ चाळ जी आहे, त्याच्यामुळे मला माझ्या जीवाला धोका होता. तर मला 6 महिने मला आईने येऊन दिलं नव्हतं. हे सेकंड टाईम झालं. आणि थर्ड टाईम मी मित्रांबरोबर आम्ही 96ला इकडे आम्ही आलो होतो, एका लग्नाला आलेलो मी गोरखपूरला. त्याला मग चला राम आपण ayodhya बघून घेऊया, मग त्यावेळेला आलो. त्याच्यानंतर काय झालं, 2020ला करोना आला. आम्ही त्याला नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियमला होतो आणि ते आम्ही स्टेडियम देशाला आम्ही अर्पित केलं होतं आणि ते सर्व झालेलं. आणि त्याच्यात करोना सुरू झाला आणि मी मुंबईत सुट्टीवरती होतो. त्यावेळेला माझी ट्रान्सफर करायची हा विषय आला होता. तर मला मॅनेजमेंटने 2 गोष्टी ऑफर दिल्या, एक दिल्लीचं एक प्रोजेक्ट दिलं आणि एक बँगलोरचं दिलं. तर मी त्यांना सांगितलं की दिल्लीमध्ये करोनाचं भरपूर झालेलं आहे, भरपूर थैमान मांडलेलं आहे आणि मी तिकडे गेलो तर माझी वाट लागेल. मी आता मुंबईमध्ये आहे, आता सेफ ठिकाणी आहे मी, तर मला अशा ठिकाणी देऊ नका. मला थोडासा आता माझं वय पण झालेलं आहे, एक 50, आता मी 53 वर्षाचा आहे, पण मला थोडा अस्थमाचा त्रास होता मला. तर मी जर तिथे गेलो दिल्लीला तर माझी वाट लागेल. मी मॅनेजमेंटला मी पटवून दिलं. मग बोललं काय, आणि त्याच वेळेला न्यूजपेपरवर बातमी आली की ayodhyaचं ram mandir तयार होत आहे. तर मी मॅनेजमेंटला सहज म्हटलं माझ्या बॉसला की तुम्ही मला ayodhya का देत नाही? म्हटलं माझी इच्छा पूर्ण होईल ayodhyaचं. म्हटलं मी तिकडे एकदम चांगली सेवा देईल, मी या ठिकाणी मी चांगलं चांगलं काम करेन आणि मी कसली अपेक्षाही ठेवत नाही तुमच्याकडून. मग ते बोलले तुला जायचं आहे? तुला मला जायचं आहे. बोललं तुला आहे ना उद्याच्या उद्या इमिडिएटली निघावं लागेल. मी बोललो होतो खरं की मला ayodhyaला जायचं आहे आणि मला बोललं उद्याच्या उद्या जायचं आहे. माझी फॅमिली मुंबईला होती आणि मी जस्ट रिपोर्टिंग केलं होतं आपलं मोटेराला करोनाच्या नंतर. आणि ही डिसेंबर ह्याची गोष्ट आहे.
ऑगस्टची गोष्ट आहे. मला बोलले मोदीजी पूजा करणार आहे, तेव्हा तुझ्या आधी तुला तिकडे जायचं आहे. मग मी काय केलं, मी फटाफट माझी बॅग केलं आणि तिकीट सगळं अप्लाय केलं मी आणि मी इमिडिएटली इथे आलो. इथे आल्यानंतर एक वेगळी भावना होती. म्हणजे मी जी 90 शेवटची मी ayodhya बघितली, 95ला ayodhya बघितली आणि एक वेगळा उत्साह होता की ज्या आंदोलनामध्ये मी दोन्ही वेळा भाग घेतला आणि माझी तरुणपणातली मॅक्झिमम वर्ष मी परिषदेसाठी आणि संघासाठी दिली. ते मला एक वेगळं माझ्या मनामध्ये भावना होती की मला मंदिर बनायला मिळतं आहे. तर मी इथे आलो त्या पहिल्या दिवसापासून एकच ठेवलं की माझं जे काम आहे ते मी अशा तऱ्हेने करेन की एक नोकरीला L&Tमध्ये काम करणारा एक व्यक्ती म्हणून मी नाही घेणार, मी एक राम भक्त म्हणून काम करेल. आता जर तुम्ही कुणालाही मंदिरात विचारलं, ट्रस्टच्या कुणालाही विचारलं की ते मला त्यांचा स्वयंसेवक या दृष्टीनेच मला बघतात. आणि मुंबईचा कोणीही, परिषदेचं कोणी आलं की जेव्हापासून सगळ्यांना माहिती पडलं की मी ayodhyaमध्ये आहेत, तेव्हापासून परिषदेचे सर्वजण मला भेटायला येतात आणि प्रत्येकाचे म्हणजे प्रत्येकाला कसं कसं वेळ काढणं आणि त्यांना ayodhya फिरवणं आणि ayodhyaची माहिती देणं, कारण जी गेल्या 3.5 वर्षामध्ये मी ayodhyaमध्ये आहे, ayodhyaची भरपूर माहिती मला मिळाली आणि प्लस मराठी कनेक्शन ayodhyaचं कसं आहे तेही मला भरपूर समजलं आहे आणि ते मी लोकांना जास्तीत जास्त कन्वे करायचा प्रयत्न करू, जेणेकरून त्याला त्यांचं जे ज्ञान आहे, ज्ञानामध्ये त्याची भर पडेल. अशा तऱ्हेने माझं ayodhyaतलं वास्तव्य आता.
संतोषजी, जसं तुम्ही सांगितलं, जे मीही त्यातलाच एक आहे. जसं मी मुंबईवरून आलो आणि मला इथे काही गोष्टींसाठी तुम्ही जी मदत केली ती तुमच्या स्वभावाला अनुसरूनच आणि तुम्ही जे आजवर करत आलात, म्हणजे तुम्ही परिषदेच्या लोकांना मदत केली, मी संघाचा आहे, मला तुम्ही मदत केली आणि आपल्याला समान धागा अर्थात गिरगावकर. तर आज हे जे भाग्य आहे जे तुम्हाला लाभलं आहे की तुम्ही karseva करायला दोन वेळा आलात, दोन्ही वेळेला त्याला काय म्हणता येईल की तुम्ही दोन्ही वेळेला karseva करण्यात सफल ठरला होतात. म्हणजे पहिल्यांदाही तुम्ही केली होती आणि हीही karseva तुम्ही करताय.
आणि आता जी करतो ती मी कारसेवाच समजतो.
मंदिर निर्माणाच्या कार्यात तुमचा हात लागतोय, हे सौभाग्य सगळ्यांना लाभत नाही.
दुसरं एक आणखी सांगायला इच्छा मला आवडेल की ह्या ठिकाणी काम करत असताना म्हणजे मला अनेक अडचणीही आल्या भरपूर, पण मी एकच भावना केली. या ठिकाणी अनेक प्रकार शंकराचार्य संध्याकाळच्या वेळेला लोक आरती करायला येतात, पंडितजी येतात साईटवरती, अनेक म्हणजे आपले जुने जाणते संघाचे अनेक पदाधिकारी इकडे येतात. मी ज्यांच्याबरोबर काम केलेलं आहे असेही लोक या ठिकाणी आलेले आहेत, अनेक धार्मिक कार्यक्रम आले आहेत. तर मी एकच केलेलं आहे एक रामसेवा म्हणून की ते जेव्हा यायचे मंदिरामध्ये, आमचं काम चालायचं, भरपूर ठिकाणी प्रॉब्लेम्स असायचे, पण त्यांच्या पायाला काही एक दगडाचा तुकडाही लागता कामा नये. ते सगळेजणं विदाऊट चप्पल यायचे.
सेफ्टी मेजर्स तुम्ही
सेफ्टी मेजर्स पण मी त्यांच्यासाठी काय, त्यांच्यासाठी एक वेगळा एक ॲक्सेस केला रामलल्लापर्यंत, म्हणजे त्यांच्या पायालाही आहे. आणि मला आनंद वाटतो. इवन शंकराचार्याला होते, शंकराचार्यांनी जेव्हा मी वरती घेऊन गेलो त्यावरती, त्यावेळेलाही त्यांना म्हणजे काही त्रास झाला नाही. आणि पण त्यांच्या वरतून ते येताना वरतून काम चालू राहायचं, कुठलं काम बंद होता कामा नये, मग धूळ येता कामा नये, मग त्या जेवढे प्रिकॉशन्स घेता येईल ते मी प्रिकॉशन घेतलं. म्हणजे माझी अशी इच्छा होती की इथे जोही एक भेट करायला येईल त्याला काही इजा होता कामा नये, या दृष्टीने मी सेवा केली.
क्या बात.
जर तुम्ही आणि तसं म्हटलं तर या ठिकाणी मागे आपले विश्व हिंदू परिषदेचे भाई गायकर साहेब आले होते, राम गायकर, राम मला विसरच होय, गायकर साहेब आले होते. गायकर साहेब पहिल्यांदा आले होते, त्यांनी मला बघितलं, अरे तुला मी कुठे बघितलं आहे? बोललं हां तू तोच ना, तू लोढामध्ये इंटरव्ह्यू आलेलास. मी म्हणलं हां मी तोच आहे, म्हणलं आपण भेटलेलो. तर त्याच्यानंतर बोलले तू इकडे आहे, म्हणलं इकडे. त्याच्यानंतर सेकंड टाईम जेव्हा ते आले तर त्यांनी एका बैठकीसाठी इकडे आले होते. तर त्यांनी एकच बोलले की जोपर्यंत मी संतोषला भेटणार नाही ना तोपर्यंत मी ayodhya सोडणार नाही. आणि त्यावेळेला संडे होता आणि संडेला मी त्या दिवशी आराम करायचं ठरवलेलं. आणि सकाळी त्यांनी 7:30 वाजता फोन केला मला, अरे मी ayodhyaमध्ये आलो आहे. म्हटलं काय म्हणता, मी तो तुम्हाला भेटायला. यस तू नक्की आहे, तुला भेटल्याशिवाय मी ayodhya सोडणार नाही. मी त्यांना भेटायला आलो, मग त्यांनी मी एकत्र भेट केली, मला आनंद झाला.
हा आनंद अवर्णनीय असा असतो आणि
हो, या प्रश्नच नाही. माझी आई तसं म्हणते की मी किंवा आमच्या पूर्वजांनी काहीतरी असं मोठं काहीतरी आम्ही कार्य केलं असेल की माझ्या घरातला माझा मुलगा हा आज रामसेवेसाठी आहे. आणि मध्ये माझी एक इंटरव्ह्यू आली होती याच्यामध्ये की ayodhyaमध्ये मराठी माणसांचं योगदान याच्यामध्ये, आणि ती भरपूर ठिकाणी व्हायरल झाली आहे. त्याच्यानंतर मला माझ्या समाजातले, माझ्या गावचे जे मला मध्ये ज्यांच्याशी माझा बिलकुल संबंध नव्हते, प्रत्येकाने मला कॉल करून हे केलं की तुझं काही मुंबईला काही काम असेल तर मला सांग, तुझं काही अडचण असेल, पण तू ram mandir करतो, तू फार चांगलं काम करतोयस, तुझं अभिनंदन.
ईश्वरी कार्य आहे आणि त्या ईश्वरी कार्यात ज्याचा हातभार लागणार आहे तो ईश्वराला प्रिय असतो, तसाच तो समाजालाही प्रिय असतो. तसेच तुमचं जे कार्य आहे, तुम्ही karseva केली, त्यानंतर ही karseva करताय मंदिर निर्माणाची, त्यासाठी प्रत्येक हिंदू तुमच्याप्रती एक काय म्हणतात त्याला, कुठेतरी मनापासून आभार प्रदर्शन करत असेलच. मी त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून सगळ्या समस्त हिंदूंच्या वतीनं तुम्हाला हे आभार तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे, त्याचा स्वीकार करा.
धन्यवाद. जय श्रीराम.
मला वाटतं या नोटवर आपण या अनौपचारिक गप्पांना विराम देऊया. पुन्हा आपण भेटणारच आहोत, अनेक विषय असतातच. राजकारण समाजकारण सोडून कुठेतरी आज धर्माबद्दल काहीतरी बोलायचं किंवा आपल्या धर्माच्या ज्या मानबिंदूची जी प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठापना होते 22 जानेवारीला, त्या अनुषंगाने ayodhya त काय होतं आहे, श्रीरामाच्या नगरीत काय होतं आहे हे बघण्यासाठी आलेलो असताना आज असे महानुभाव आपल्याला भेटत गेले. त्यांच्याशी बोलताना जो आनंद मला होतो आहे, निश्चितच तो आनंद एक प्रेक्षक म्हणून, आकार परिवारातले सदस्य म्हणून तुम्हालाही होत असेल याची मला निश्चितच खात्री आहे. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.